नमस्कार मंडळी, मी आणलंय आज kalingan. तर ह्या kalingan मोठा असा आणि दहा किलोचा असा, अगदी ताजा ताजा फडफडीत असा. ताज्या कलिंगणाचे बघा असे ताजे देठ असतात आणि खूप दिवसाचा काढलेला kalingan असता, त्याचो देठ मात्र सुकलेलो असता. मग असा ताजा ताज्या देठाचा kalingan बघून आणायचा, ता kalingan बरा येता लाल भडक. तर ह्या kalingan मी आज कापतलय आणि ह्याच्यापासून जी काय डिश बनत ती डिश बनवतलय आणि सरबत बनवतलय. तर आताशी भरपूर उष्णता वाढली आहे आणि आपण काय करतो, बाहेर ना थंडाचे बाटले आणतो, तर ते बाहेरच्या थंडाचे बाटले असतात ते कंपनीचे असतात, त्याच्यात केमिकल वगैरे मिक्स केलेला असता आणि त्या आपल्या आरोग्याक अपायकारक असता. लहान मुलांका अजिबात असला काय द्यायचा नाही. आपण घरात कसले तरी ज्यूस बनवायचे, kalingan आणायचा त्याचो ज्यूस बनवायचो किंवा अननसाचो बनवायचो, अजून कसलो कसलो बनवायचो, पण घरात बनवायचो, तो आपल्या आरोग्याक चांगलो असता. तर मी आज आणलंय मोठ्यात मोठा ह्या kalingan. तर मी ह्या kalingan कापतलंय आता आणि ह्याचा बघूया ज्यूस बनवतोय आणि अजून काय होता काय ता. तर आता देठ काढून घेतोय मी आणि ह्या आता कापून घेऊया. मस्त असा सुंदर लाल भडक kalingan इलेला, असा kalingan ह्यो बघा लाल भडक किती सुंदर असा ताजा फडफडीत kalingan हा म्हणून असा इला. आता फिकी kalingan येतात, बाशी असतात ती.
काय सुंदर रस इलो, लाल लाल रस, गोड हा कलिंगड. हे बघा, असो दाबून दाबून असो रस काढलो का त्याचो रस बरो येता. कलिंगड मिक्सराक लावाया किंवा झजरूक अशी काय गरज नाही, दाबून दाबून काढायचो. आमच्या कोकणात असे जिकडे तिकडे जाशात तिकडे कलिंगणांचे स्टॉल खूप लागले हायवे. थंडाचे बाटले जे पिऊ पिऊ पितास ना तुम्ही, त्याच्यापेक्षा अशी कलिंगणा घ्यायची, त्याचो ज्यूस बनवायचो. अननसा सुद्धा भरपूर आताशी बाजारात येतात, आवळे म्हणा किंवा अजून दुसरा काय, तर ह्या आपल्या शरीराक थंड असता. आणि थंडाचे बाटले म्हटले ना तर ते आपल्या शरीराक आरोग्याक चांगले नसतात. लहान मुलांका तर अजिबात द्यायचा नाही थंडा मागल्यानी तरी. आपण असा घरात काहीतरी नॅचरल देऊचीच सवय करायची. मी या कलिंगण असा काढून घेतलंय सगळा लाल त्याच्यातला, आणि ह्या एक लिटर दूध घेतलंय. तर एक लिटर दूध मी या कलिंगणाच्या ह्याच्यात ओततोय. कलिंगणाचा ह्या बाऊल केलंय मी असा या मस्तपैकी थंडगार. सब्जा बी आता असा ह्या ना उष्णतेक खावचा असता, प्रत्येकाने अगदी खावचा असता आणि लहान मुलांका पण द्यायचा असता. रात्री झोपताना दोन चमचे सब्जा बी भिजत घालायचा. आणि रोज आपण जा काय सरबता, साधा पाणी जरी पिवचा असला तरी या पा ज्याका सरबता नको ना त्याने पाण्यात घालून प्यायचा. ह्या मी दोन चमचे ह्याच्यात सब्जा बी घालते. आता सा उन्हाळ्यात दहा दिवस तरी कंटिन्यू दहा दिवस तरी ह्यो सब्जा खावचो, मग याने उष्णता कमी होता. ह्या मी आता बारीक केलेला कलिंगण याच्यात घालते. असा उन्हाळ्यात आपण काहीतरी असा करून थंडाईसाठी जीवाक आपल्या खावचा. हे असा तुम्ही लहान मुलांका जर करून दिला तर अगदी आवडीन लहान मुला खातले, हसत रमत गमत.
ह्यो बर्फ असा तर आपण काय करतो, प्लास्टिकच्या भांड्यात बर्फ लावतो. प्लास्टिकचे ट्रे असतात तर ते पाण्यात भरून आपण फ्रीजात ठेवतो. तर मी एक आयडिया काढलं, माझ्याकडे हे मातीचे वाटगे असत, त्याच्यात मी पाणी घातलं आणि फ्रीजरमध्ये ठेवले, तर याचो मस्तपैकी बर्फ झालो. तर प्लॅस्टिक वापरण्यापेक्षा आपण हे असा काहीतरी डोक्यान जर केला तर ता आपल्या शरीराक चांगला असता. तर मी बर्फ आता याच्यात घालते. फक्त ही भांडी मात्र काढताना ना थोडो वेळ फ्रीज बंद करायचो आणि जास्त जोरात ही भांडी काढायची नाही, हळू काढायची आणि थंड पाण्यात थोडो वेळ अशीच ही भांडी ठेवायची की तो बर्फ आपणच सुटलो जाता. तुम्ही डायरेक्ट जर ओढून काढूक गेला तर त्या भांडा फुटण्याची शक्यता असता. आता माका होई तितकी मी साखर घालतले, तुम्ही तुम्ही जर बनवला तर तुमका होई तितकी तुम्ही साखर घाला, कारण माका गोड जास्त आवडणार नाही. कलिंगण तर गोड असा, पण बर्फ टाकलंय आणि दूध टाकलंय म्हणून मी साखर घालतय. मी चार चमचे साखर टाकले. असो जो ज्यूस तुम्ही कलिंगण आणून मुलांच्या पुढ्यात तुमच्या जर बनवला तर मुला पण शिकतली असला काहीतरी करू आणि आवडीन आनंदान खातली आणि त्यांका पण पुढे काय करू व्हाय आता समजतला. ह्यो असा पुदिनो बघा किती सुंदर पुदिनो इलो. हिचा काय मी बी घालूक नाही होतं. मी बाजारातून पुदिन्याची पेंडी आणते, दहा रुपयाची बरी पेंडी येतात. तर काय करायचा, पुदिन्याचे जे काडी असतात आपण पाना काढून घेतो आणि पुदिन्याचे जून काडी असतात ते ना बारीक बारीक असे कोंब इलेले असतात, ती काडी आपण कुंडीत पुरायची किंवा ओल्या जाग्यावर पुरायची, मग तो असो पुदिनो तयार जाता. ह्यो माझ्या कुंडीतलो मस्तपैकी पुदिनो तयार झाला होता. ह्यो मी आता सरबतात घालण्यासाठी काढतोय. ताजो ताजो फडफडीत बघा. यावा तर मंडळी मी केलंय कलिंगणापासून दूध घालून ज्यूस केलं आणि कलिंगणाचो रस काढून मी सरबत केलंय. तरी असो गारेगार थंडगार सरबत तुम्ही पण कलिंगण आणा, असो सरबत किंवा ज्यूस करा आणि कलिंगणा भरपूर खावा. आता अशी उष्णता असा. आणि ह्यो माझो व्हिडिओ कसो वाटलो तो सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.